इस्लामपूर येथे स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मरणार्थ वनश्री चषक इस्लामपूर ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या पहिल्या पर्वाचा बक्षीस वितरण सोहळा आज पार पडला. सोहळा सांगली जिल्हा बँक संचालक मान्य राहुल महाडिक दादा, मान्य नगरसेवक इस्लामपूर सतीश महाडिक दादा, इस्लामपूरचे माजी नगरसेवक मान्य कपिल ओसवाल, मान्य नगरसेवक इस्लामपूर चेतन शिंदे दादा, ग्रामपंचायत सदस्य वाळवा मान्य इसाक वलाडकर युवा उद्योजक, मान्य चेतन चव्हाण अण्णा युवा उद्योजक, मान्य विशाल शिंदे सरकार, मान्य सत्यवान रासकर बंडाभाऊ युवा उद्योजक, मान्य इंजिनियर विशाल चव्हाण साहेब युवा उद्योजक, मान्य ऋषी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेचा आयोजक सागर चव्हाण मित्र परिवार यांनी केला. स्पर्धेमध्ये एकूण बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला. यशस्वी संघ पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक पारगाव स्पोर्ट्स पारगाव, द्वितीय क्रमांक नागठाणे स्पोर्ट्स नागठाणे, तृतीय क्रमांक दोस्ती स्पोर्ट्स पेठ, चतुर्थ क्रमांक रॉयल चॅलेंजर्स स्पोर्ट्स कराड.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.